नमस्कार मित्रांनो, अवघ्या 3च महिन्यात एका लोकप्रिय मराठी शोला आपला गाशा गुंडाळावा लागला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना देखील मोठा आश्चर्याचा धक्का बसला आहे. हा कार्यक्रम म्हणजेच Chala Hawa yeu dya या कार्यक्रमातून प्रसिद्धीस आलेले Nilesh Sabale, Bahu Kadam यांचा कार्यक्रम hastay na hasaylach pahije. मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरील hastay na hasaylach pahije या कार्यक्रमाने आता आपला गाशा गुंडाळलेला आहे. मित्रांनो, हा कार्यक्रम अवघ्या 3च महिन्यांमध्ये बंद झाला आहे. काल रविवारी या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. त्यामुळे हा कार्यक्रम सुरू कधी झाला आणि बंद कसा झाला हे प्रेक्षकांना समजलं देखील नाही. त्यामुळे अनेक प्रेक्षकांनी तर आश्चर्य व्यक्त केलं. अनेकांनी म्हटलं आहे, हा कार्यक्रम सुरू झाल्या झाल्या संपला, चालूच कशाला केला होता मग? झी मराठी यांना पुन्हा संधी देऊ नये, कारण हे तुमच्या विरोधात कलर्स मराठीवर गेले होते. म्हणजेच Chala Hawa yeu dya हा कार्यक्रम बंद करून त्यांनी कलर्स मराठीवर hastay na hasaylach pahije सुरू केलं होता. पण कलर्स मराठीवर त्यांच्या या कार्यक्रमाला हवा तसा प्रतिसाद प्रेक्षकांकडून मिळाला नाही, त्यामुळे हा कार्यक्रम बंद करण्यात आला असावा. तर मित्रांनो, hastay na hasaylach pahije हा कार्यक्रम तुम्ही पाहत होते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.